पक्की गरम आहे.
थांब, ही जे मोठी मा.
हा थांब, मस्त मोठी आहे ले.
यो फुलावर. याला बकऱ्याचा ना पाट चिकन राखीव शीट.
यो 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 बकऱ्याचा ना पाट म्हणून कर रे सिद्ध्या, काय होतं बकऱ्याचा खाल्ल्यावर? <laughs>
आणि थंड्या बाटल्या याच्यात.
मटण आणि थंडाच्या बाटल्या. तर गाईच चला, मटण आणि थंडाच्या बाटल्या द्यायच्यात. थंडाच्या बाटल्या मी माझ्या तर्फे देतो. चला डन का?
डन. पैसे काढायचे.
तू कोणला वोटिंग करशील?
हा
तू वोटिंग कोणला करशील?
मोदीला.
<laughs> चिन टपक डमडम. तर चला गाईच, चाललो आता आम्ही जावाला. काय बोला आता?
जेवायला दाबून टपाक दम दम खाने को चलो दाबून.
चिंग. हा. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईच अचानक आज प्लॅन झालेला आहे आणि प्लॅन झालेला आहे कुठेतरी जेवायला जायचा. तर चला विचारू आपल्या आपल्या भावाला की कुठे जायचा जेवायला. तर कुठे जायचा जेवायला?
नेवाली.
अचानक प्लॅन का?
नाही ठरलेला होता.
का मला अचानक सांगले का?
तुला सरप्राईज आहे, तू खस ना ना म्हणून.
असं आहे का? आता खर ना भाई.
बिल पण भर मा खाशील ते.
ओ क्या बात, लय भारी बोलला तर. साहू भंडारी खुशीन गाजरा खातो आज, वाटतं काही नाही मोगल्याचं काम तोच कर.
तीन दिवसानं आले भाई, कुठं घुसले का माहिती, तीन दिवसानं आलेले हो.
कुठे कुठे झालं? हा रुई तू बी ग. अरे आज कुठे शिन पंधरा ऑगस्ट टी शर्ट घेतले तुम्ही?
<laughs> आले ना जाऊ आले, रेसल चालू आहे.
हा जावं लागले म्हणजे ती आता ब्लॉग मध्ये सांगतं कमिंग सून, कमिंग सून.
सहा दिवस सांग, सहा दिवस.
सहा दिवस, सहा दिवस. रुपांश आपलं कुर्त तेच घालू.
हा पुरत
खुर्त नाही कुर्त.
ए, त्याचा हात कोणी तोडलं?
हा अरे रुपांचं हात तुटलं.
हात
<laughs> थांब थांब, रुपांचं हात तुटलं.
अरे असंच ठेवता पाती. आज काय तुटलं?
<laughs> तांबे, अरे तांब्याला टाकायला रुपांचं हात तुटलं.
बघ.
मग लगे पब्लिक येईल ना बघायला.
आता तर बस झालं एकच थंब- गाण्यांच्या बी थंबेलाला चांगला थंबेल बनव, लोकांनी बघायला पाहिजे, नाही का दुसरं काही नाही.
दुसरा काही नाही.
मग
मग बोलतो भाई तू क्लासला जातो हल्ली रुईची चोरीला का?
मग पोरावी लय मांग झाली रे दीदी.
हे बघ, ही ए वन जोडी आली बघ, ए वन जोडी.
ये ही महाराष्ट्राची लाडकी जोडी इकडे रे.
ये रे इकडे.
मथुर सोन्या.
मथुर सोने आले. <laughs> दोन्ही मथुरच आहेत.
ना दोन्ही मथुर आहे, छोटा मथुर मोठा मथुर.
छोटा
सगळी मथुरच आहेत.
हा
सगळी मथुरच आहेत.
सगळी मथुरच आहेत.
मग
बघ
आता व- तेरा तारखेसाठी सोरले ना नाव.
किती गोंड्या धरले?
बावीस गोंड.
बावीस गोंडे. हे बघ
बावीस गोंडे, बावीस बादल्या, बावीस बोकड.
बावीस बादल्या बावीस बोका
आई गावदेवी प्रसन्न.
छोटा मथुर या या छोटा मथुर मोठा मथुर.
बिंजोरला नाव.
तर चला गाई चाललो आता आम्ही जावाला, कारण की आज मला आज नाही कान्या मला एकाचा फोन आलता नेरलशा. का फोन आलता त्या पण सांगता क भाई काही बी करून ना तू बोलत आगरी भाषण ब्लॉग बनव बोलतं, जाम भारी बोलतं, तुझं वाटतं लँग्वेज बोलतं. आणि ते दिवशी पालघरला गेलतो ना, तर तुम्हाला नारळी पौर्णिमेचा सॉन्ग येणार ते तुम्हाला बघायलाच भेटेल की माझी कशी लँग्वेज होती त्यावेळी. त्यांना बी म्हणजे समजली नाही माझी लँग्वेज, म्हणजे आवरा आगरी प्युअर आगरी बोलत होतो. तर आज खरो खरोखर मी पूर्ण आगरी भाषेने ब्लॉग बनवणार आहो.
ते पण आपल्या ऐ,
तर चला आता मी जाता माझ्या गाडीत बसता आणि निघता मी कोले नाक्याला जायचं वाटतं.
कोल्यावर मटण आणि थंड्या बाटल्या याच्यात.
हा मटण आणि थंडाच्या बाटल्या. तर गाईच चला मटण आणि थंडाच्या बाटल्या द्यायच्यात. थंडाच्या बाटल्या मी माझ्या तर्फे देतो. चला डन का?
डन.
Done done done.
पैसे करायचे डन.
पैसे पैसे. अरे बघ गाईत कसं कसं बघलाय का? अरे मग हे दोनशे रुपये दोन थंडाच्या बाटल्या होतील ना, मग एक्स्ट्रा दिल्या दे ना.
चिन डमाक डमडम.
हा चिन टपक डमडम. तर चला गाईत चाललो आता आम्ही जावाला. काय बोला आता चिंग?
जेवायला दाबून टपाक धमधम खाने को चलो दाबून.
हा धर धर ये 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 करी जे करी जे
तुम्बा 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 दे, पपी दे, पपी दे, पपी पपी.
चुम्मा चुम्मा दे दे धर धर. आले बाबा बाबा.
आय मेरा दिवाना.
हा? या.
आता तरी कोण कोण तुझ्या आईला पण लय माधव
हा? ए तो बघ कोण आहे बघ. ये जे पाच रुपये.
दे दहा घे, दहा घे, घे नाही घे, घे माझ्या बाबा, घे घे माझ्या लेकरा, घे.
अरे दहा रुपये दिले. दहा घे आणि चायनीज का? आ, घे. ए ले का?
ठेव ना, तुका इडी बिडी कशी नाटक टाकलं ना तुम्ही तर ध्यान ठेव जरा. तुला कर नाटक
का नाही भाई, माझे मित्र नाही भेटायला आले रिक्षावाले, माझे जुने मित्र. बरोबर बघू दादू कोण कोण आहेत का?
काय तुझा काही पत्ताच नाही, आताच नाही तुझा काही वगैरे दिसत नाही तुझा काही बाबा ओळख कुठं आहे कुठं सांग मला काय चाललंय का बाबा, काय चालू आहे का काय बाबा, बाकीचं काय असला मला सांगा.
का काय दिसतो ना भाई, मी दिसतो ना, रोज दिसतो मी. आता इकडे तुम्हाला भेटायला आले रिक्षावर, सगळं चालू आहे. एक ते टाली पिशवीन घेतले
असं काय सर्व बोलतो या चिकन मला हो काहीतरी बाबा पोरांना सांगा का माझा काय एकदम टकाटक आ धंदा, बाकीचा बी सगळा टकाटक धंदा.
चिकन. कसा धंदा येईल जोरा बघ. हा धंदा <laughs> धंदा धंदा. <laughs> तर गाईस इथेच मी कोले नाक्यावरती पहिला रिक्षा चालवायचो आणि हा आपला कोल्याचा स्टँड आहे.
स्टँड आणि हा कोल्याचा रिक्षावाला आ
हा रिक्षावाला आमचा खोनीचा. या याच्यावर याच्यावर आमची पहिले पोट भरणी होती.
या
या
याच्यावर चालू आहे. ही माझी लक्ष्मी.
ती माझी लक्ष्मी घरी उभी आहे. अरे बाबा क्या प्यार, ये प्यार <laughs> बहुत सारा प्यार, यही तो मजा है.
आ दिलबर बैठो,
चला बैठो, चलो बैठो, आ जाओ.
आ जाओ, आ भाई बाहर आई,
रिक्शा खाली है, रिक्शा खाली है, आ जाओ बैठो बैठो, पैसा मत दो.
पैसा मत दो, बैठो, बैठने का पैसा नहीं, गाड़ी चलेगा तभी पैसा.
कल तुम लोग हाँ न्यूज पे आने वाले हैं कल.
प्लीज
बोल, कल तुम लोग न्यूज पे आने वाले.
न्यूज पे आएंगे, ये देखो मोबाइल के अंदर पैसा बैठने का नहीं, बैठ गाड़ी चलेंगी पैसा चालू.
हाँ कल लोग न्यूज पे आने. हाँ चला चाललो आता
अरे कोण मुका कोण होता?
गाईस. हा कोण मुका, अरे मुका नाही तो डेंजर आहे तो.
मुका नको ना. हा
अरे फायनली भाई भेटला ना आम्हाला गाईच. भाऊच लय तरफरत होता कौशांशा, कुठं जायचा कया भेटल, एकदाशी भेटला ना बकऱ्याचा.
भेटला एकदाची.
क्या रे ए बोलू क्या अभी इसमें ब्लॉग में तेरे को?
नऊशे करता
नहीं जाने दो, बहुत मेरे को कमेंट आएगा तेरे बारे में ऐसा शब्द.
ए नऊशे मारता.
हाँ ए मार मार नऊशे मार मार नऊशे.
अरे बरोबर आहे.
ए नाटक नको करू आहे ग, भाऊ आहे माझा, कवा बी यायला मटण सस्ता देत जा काय म्हणता.
आणि भाऊ असता ना तू
ओके शेठ.
हा शेट नको बोलू भाई, मी गरीब आहो. काय म्हणता गाईस? बकऱ्याचं पाय दोन मुंड्या पण आहेत, ओजरी बी आहे बाई इथं, ओजरी बी आहे. ए तुझं दुकान कुठे आहे? सेक कोल्याच्या तिशा झाली आता, कोल्याची आली आम्ही आता का कोल्यालाच का?
कोल्याला कोल्याला
सेक्टर फोरला.
ये गलास पण आण.
सेक्टर फोर
हा सेक्टर फोरला. आणि कुठे माहित आहे का? पागड्याचे मधीन.
मधी मध्ये
हा पागड्याचे मधीन. चला ए केली बिली येतोय का याला? नको ना,
हम्म, घे तुझे ये मर्दा तुला वासला.
याला वास येतो बा, वास येते याला, वास येते.
पण पहिले शिकायला पटपट.
ये
अ बाटल्या
चला गाईज, इकडं तुम्हाला जर रूम सस्त्या पाहिजे असतील तर म्हाडाची कंपनी म्हणजे फ्लॅट आहेत म्हाडाचे, तर या नक्की इकडे सस्त्यामध्येच आहेत.
एक थम्सअप एक स्प्राईट ना गलास कोणता आहे?
भारी भारी तिकडे सीन सस्त्यानं बघ कसं दिसतं पलावा एकदम कडक. हे इलुदा एक नंबर वाटतं ना ब्लॉग मध्ये बघ ना, गौरव भारी वाटतं, कडक वाटतं ना.
हा क्राऊन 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 आहे और हा बशी येतात ना पहिले
बस येतं का? चालेल, माझे म्हणजे ना एक बस
घे ना मग तू मग ती कोणला पाहिजे रे?
लवशील गे. भाऊ काय आले? ए भाऊ
स्टार्टिंग पहिली स्टार्टिंग
यो बघ चिकन लपेटा.
स्टार्टर काय आले? चिकन लपेटा. बस क
चिकन लपेट म्हणजे कसं
ये हो ये सिद्ध्या तू बकरा खाशील की नाही?
चिकन लपेटा यो असतं, असं असं चिकन लपेटा
नाही ना बकरा खाशील यांच्यात काढून ठेव.
सीधा कानाले बकरा खस नाही.
तुला जेवणावर ठेवू का
हा सौला देस कुत्रा बी खेळ सौ.
हा हा
चला चिकन लपेटा आलेला आहे. भावानी घेतली नुसती जोर होत बस होत बस मग या के चला रुपान जे जोर चला तक.
नाही बकराच नाही तो. ये ना तुला जेवणावर काढून ठेवतो ना चिकन.
चला चिकन संपले आमचा.
ते भाव्या हा
आणि टोपशी बघा कशी खाली करून ठेवले.
सपोर्ट करायचे.
इकडे बघा गाईच, वोटिंग कोणला करायची?
हा सूरज चव्हाण गोलीगत.
तू कोणला? सूरज चव्हाण. तू र आणि तू र तू कोणला वोटिंग करशील?
सूरज चव्हाण बुक्की टेंगुल.
हा
तू वोटिंग कोणला करशील?
मोदीला.
<laughs>
कोण
वडपाची अरे डोक्का बॅटवर.
तो बुक
सूरज चव्हाण ना माहिती काहीच फायदा ना तुला.
सूरज चव्हाण ना माहित तुला? अरे बुक्की टिंगुल गोळीगत धोका.
इसकी लाड़की झड़की हूँ.
हा अरे सूरज चव्हाण ना माहित तुला?
काही ना माहित म्हणा.
अरे बाबा
अरे बाबा आता बिग बॉस जिंकणार तो.
माझी बोबरीच वल्ली. अरे बिग बॉस जिंकणार होतो.
ए थांब, जाऊ दे.
मी बघ.
त्याची ऍक्टिंग करून दाखवील तेव्हा वालकील.
हा कर एकदा ये. एकदा ऍक्टिंग सिद्ध्या, सिद्ध्या
गोरी बंदर.
भारी हो याला.
नाही नाही सिद्ध्या एकदा ऍक्टिंग सिद्ध्या.
यो यो सेम दिसतो बघ तसा जेव्हा याला तेरा तेरा सेम दिसतोय, सेम दिसतोय.
रोशा कर चल.
रोशा कर सर, रोशा कर, रोशा रोशा.
अरे एक सांग काहीतरी.
ये रोशाने उडी पण त्याचीच घेतली बघ.
चल, रोशा रोशा.
रोशा रोशा होऊन जाऊ दे. रोशा रोशा
रावण रावण वाहू दे.
रावण रावण रावण
ए रोशा जुन्या रील. हे गाणेच ना तू कर चल एक.
गणित ना होऊन जाऊ दे. चल एक ही टी शर्ट ये म्हणजे पाच वर्ष झालं बाबा.
ई जी जी रावण. हो, जास्त बाई.
रोशा के म्याला रोशा पाच वर्ष झालं टी शर्टला.
गोलीगत धोका.
याला धोका भेटला ना गोलीकर.
हा
हे आद्या तो येतो छोटा पुढारी त्यांचे तो तो
ये अरे कान्या छोटा सिद्ध झाला, नंतर छोटा आद्य आलता सर.
पुढारी आहे यो.
ये ये
नका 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 नका.
ये ए पण त्या जाऊ दे. ए हे बुर्जी आली बी नाही ते इथे रुपाशनी चमचा जेवण मोकला हो.
दुसरी
चला ऑन फायर.
चला बुर्जी खावा आता. हे बघ नुसती बुर्जी, तिकडे एक बुर्जी.
गतल्या उपटी.
बघा आम्ही कौर जण आहो, रात जण आहो.
भुर्जी भुर्जी.
ज्या चला ना ब्लॉग बनवायच्या नादान खायला बी नाही भेटणार काय.
हे बघ याला बकऱ्याचा ना पाट चिकन राखीव शीट.
यो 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 बकऱ्याचा ना पाट म्हणून कर रे सिद्ध्या. काय होतं बकऱ्याचा खाल्ल्यावर? <laughs>
पोटांवर.
मी काय म्हणता काय खपणार आहे का
नली.
ते जपणार आहे का?
भाकरी? इकडे बघ, इथं प्लेट बी नाही आली तर जेवण मोकला.
कोण
ही भांडी आपण कसाची का आता इलुदा.
मग
<laughs> इकडे बघ नेत बी नाही गे.
हो गं. चिंग टपक डमडम, चिंग टपक डमडम.
हा चीन टपाक डमडम. गणेश नाना के
कोणता डायलॉग आहे?
छोटा भी
डाकू.
नुसते झोड का मा नियोजन परफेक्ट झाले वाटतं आजचा.
दाखवू मग परफेक्ट.
हा
मग आपल्याला भाजी
तू किती? हा
ऑनियन.
क कमी
किती
हे त्या जलती याने भाकरीला घेतले प्लेट तुला
कुठं ना साऊची ती
नाही तीच होती ती.
दिले ना.
हा, तीच होती टाकून दिली वरची.
मग ती तिकडे दिली ती.
कर सिद्ध्या या बी करते का तू?
येईन ठेव तुझी भाकर यावं ठेव. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ए इथे चिकनची ग्रेव्ही
चिकन ना या बाग इथं नाही आता बकऱ्याचा मटण.
लयच भारी होती ती इकडे रे.
इकडे रसा घेत नाही इकडे शिन का चिकन म्हणजे तू कनवलं कस ना बकऱ्याचा मटण म्हणजे कारण
चिकन चिकन नेहमीप्रमाणे ना जमत.
बसर.
कुजबी आहे कुजबी. इकडं सगळे जोर घेतले बघा. यो घास तो तिकडून घास. गणेश नाना इकडं बघत बघ <laughs> कसा अलगच असत. हा
सांगा भाकरी सांगा सांगा.
हो उद्या येशील ना गणेश नाना?
मेंढा खूप.
भाऊ काय हे कळले आता खूर कुठं नली बघ और गोला निघतं का बघ.
पूर ते हम्म, नली बघ.
फुलावर
हाऊस आहे ते.
तू घे ना, तू ट्राय कर, तू ट्राय कर.
हा मी ट्राय करू. पक्की गरम आहे.
हा मी जे मोठी मा
हा हा मस्त मोठी आहे ले.
यो फुलावर ब्रोकली
<laughs> का
ब्रॉकली ब्रॉकली टाकू येईल भाऊ.
ब्रोकली टाक टाक तेल टाक.
डेंजर नाव रे रुपांश. क किती जागा अजून पोटान लय आहे ना?
नाही.
तू असाच फायटी द्यायचा काम कर बाबा.
नाही नाही, ओनली सूप पाया रस्ता.
ये ना टकटक लागला थांबा गाईस, आता आल्या खूर आणि आता इथे रसा पिणार आहेत.
मग आता काय इथंच जाऊ दे. हे राईस संगलत ना, हे दा रे राईस संगलत.
थांबा इकडं रसा पिणार आहेत बघा. चला जेवलो चांगला आम्ही आता पोट भरून न आता निघताव घरा. हे बघा कशा प्लेटा ढकल्यान सगळा सपाट. नाही इकडं आता मीटिंग. चला मीटिंग मध्ये काय झाला बोला लवकर.
दे पाचशे दे, पाचशे दे.
का काही नाही ही सब बरोबर बरोबर का नाही गणेश नाना? जर कमी पडला तर झाला तर काहीतरी. मी काय बोललो माहिती आहे गेला आता आता गावले बरं थंडाच्या वाटलं माझ्या तरफच्या दोन देता. नाही नाही तिकडे गेल्यावर बोलतो पैसे घरातच बोलतो.
कॉन्क्रीट रस्ता जास्त लेवल वारली मा.
पण मी काय बोललो होतो, थंडाच्या बाटल्या माझ्या तर्फे होत्या ना, असा बोललेलो.
हो पे करील नाही म्हणता.
चला आता आम्ही निघतो घरी. पहिले बरीशाप खाव न मग जाऊ. चला घरा.